धर्मो रक्षती रक्षिता। धर्म हतो धर्मो रक्षती रक्षिता आज संपूर्ण हिंदू धर्मातील माता पिता बंधू भगिनी या सर्व हिंदू बांधवांना माता भगिनींना आम्ही विनम्र आणि अतिशय कडकळीचे आवाहन करतो की आपल्या हिंदू धर्मीय बंधू भगिनी यांच्यावर बांगलादेशमध्ये गेल्या काही दिवसापासून अत्यंत क्रूर वागणूक मिळत आहे फार मोठे अत्याचार होत आहेत हिंदूंचे मठ मंदिरे हे तोडण्यात येत आहे आणि त्या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांना आपलं जीवन जगणं अतिशय कठीण झालेलं आहे ह्या हिंदू बांधवांच्या ज्या वेदना आहेत बांगला अल्पसंख्याक हिंदूंच्या त्या वेदना सर्व भारतीयांच्या अंतकरणामध्ये अतिशय दृढ झालेले आहेत आणि त्या वेदनामुळे सर्वांचं अंतकरण व्याकुळ झालेलं आहे ते पाहून ऐकून बांगलादेश हिंदू अल्पसंख्यांक न्याय यात्रेचे उद्या दहा वाजेला संपूर्ण देशभर हा मोर्चा काढण्यात येत आहे जिल्हाधिकारी कार्यालय तहसील कार्यालय अशा अनेक ठिकाणी असे एकाच वेळेस उद्या दहा वाजेला मोर्चा निघणार आहे त्या मोर्चामध्ये आपण सर्व बंधू भगिनींनी हिंदू बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही सर्वांना कडकडीची विनंती आहे इस्कॉनचे महंत संत यांच्यावर किती अत्याचार चालू आहेत हे आपण रोज पाहत त्या संतांना बडच बडजबरीने तुरुंगात टाकल्या जात आहे त्यांचे वस्त्र काढण्याला का भगी वस्त्र काढण्याकरता आग्र करून लावलेले ला आहे गळ्यातल्या माळा काळायला लावतात जर नाही केलं तर तुम्हाला जीवाने जावं लागेल अशा प्रकारची धमकी देत आहेत आणि आमच्या माता भगिनीवर तर अतिशय क्रूर क्रूर अत्याचार चालू आहे अल्पवयीन हिंदू बांधवांच्या लहान लहान मुली त्यांच्यावर फार क्रूरप्रमाणे अत्याचार चालू आहे याकरता त्या देशामध्ये सर्व साधसंतांनी हिंदू धर्मियांनी याला वाचा फोडली पाहिजे संघटित आपण होऊन बांगलादेशामधले हे सर्व आपले अल्पसंख्याक हिंदू बांधव जे आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने आपण उभं राहिलं पाहिजे याचा काहीतरी आपल्याला फायदा झालेला दिसल जसं सर्व साधू संत आणि हिंदू बांधव एकत्र येतात तसं राष्ट्रीय नेत्यांनी सुद्धा सत्तेचं मोल माफ न लावता या देशाच्या अस्मितीचा विचार करून सर्वांनी एक एकत्र येणं आणि या देशाची देशाची हिंदू देशाची अस्मिता टिकवणं हे सर्व राजकीय वरिष्ठांचं काम आहे आणि आपल्या या जगाचा जो हिनो आहे त्या युनो संघटनेने सुद्धा याच्यामध्ये अतिशय जातीने लक्ष घातलं पाहिजे किती महिन्यापासून किती दिवसापासून हे अत्याचार अमानुष अत्याचार चालू आहे तरी सुद्धा अजून पाहिजे तेवढा काहीही परिणाम झालेला दिसत नाही आम्ही मुस्लिम बांधवांना बांधव म्हणतो पण ते स्वप्नातही कधी हिंदूला बांधव म्हणत नाही अशा समाजात तिळच निर्माण होणार आहे हिंदूंचे मंदिर बडजबरीने पाडायचे आणि बडजबरीने तिथे त्यांचे प्रार्थना स्थळ निर्माण करायचे हे कधीही आनंददायक होणार नाही हे भयावहच होणार आहे याची सर्वांनी काळजी घेणं अतिशय महत्वाचं आहे छत्रपती शिवरायांनी आणि सर्व तर राष्ट्रीय नेत्यांनी शूरवीर आणि वीरवालांनी आपले प्राण लावून हे काम केलेलं आहे आणि आज आपण जर असे निश्चित राहिलो तर आपल्यावरही त्यापेक्षा अधिक काही पटीने हा प्रसंग आल्याशिवाय राहणार नाही तेव्हा सर्व हिंदूंच्या संघटना सर्व ह्या देशातील राजकीय संघटना या सर्वांनी या, या, या देशाच्या अस्मितेकरता देशाच्या संस्कृती आणि संस्काराकरता एकत्र ये येण्याची अत्यंत गरज आहे कुठ आमचे आमचं संत महंत हिंदू मुस्लिम हे ना मुस्लिम बांधवांच्या देवतेविषयी संतांशी कुठंतरी एखादा शब्द बोलता तर संपूर्ण जगामध्ये त्यांचा दांडोरा पेटला जाते आणि नथेच मुस्लिम बांधव आमच्या हिंदू धर्मातील देवदेवतेला आमच्या संत महंतांना नको ते बोलतात नको ते शब्द सगळे टाकतात तर याबद्दल कोणी एक शब्दही काढत नाही म्हणून वरिष्ठांनी लक्षात घेणं अतिशय महत्वाचं आहे की हिंदूंचा हिंदूंच्याबद्दल जसा अपप्रचार करून झाले तसं त्यांना सुद्धा आपण समज दिली पाहिजे आणि बांगलादेशामध्ये जरी सत्ता त्यांचीच असली तरी सत्ता काही सार्वभौम नसते म्हणून सत्तेचा दुरुपयोग करून असा अनाचार आपण जर केला तर भविष्यामध्ये आपल्याला याचा मोबदला द्यावाच लागेल ही अतिशय काळ्या दगडावरची रेख आहे म्हणून आम्ही पुनश्च सर्वांना प्रार्थना करतो सर्व आपले हिंदू बांधव माता भगिनी सर्वांनी उद्याच्या या मोर्चामध्ये अधिक संख्येने जमा व्हावे अधिक संख्येने सहभागी व्हावे आणि आपला तो निषेध नोंदवून